दादरा नगर हवेली या राज्याला जोडणाऱ्या पालघर जिल्ह्यामधील धुंदलवाडी उधवा या राज्यमार्गाची सध्या दयनीय अवस्था झाली असून सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याने आज स्थानिकांनी या रस्त्यात भात रोपणी करत अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. विशेष म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये पारंपरिक पद्धतीने केल्या जाणाऱ्या भात लागवडीवेळी शेतकऱ्यांकडून करण्यात येणारी पिकांची पूजा देखील यावेळी रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये करण्यात आली असून आता तरी प्रशासनाला जाग येईल असा विश्वास येथील स्थानिकांकडून व्यक्त करण्यात आला आहे. धुंदलवाडी उधवा हा राज्य महामार्ग महाराष्ट्र आणि दादरा नगर हवेली या दोन राज्यांना जोडणारा प्रमुख मार्ग असून मागील 5 ते 6 वर्षापूर्वी या रस्त्यावर कोट्यवधी रुपये निधी खर्च करून रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली होती.
प्रशासनाने आम्हाला डांबरीकरण रस्ते करून दिले, खड्डे करून दिले, त्यांनी खोदणी जागा करून दिलेली आहे.
मात्र अवघ्या काही वर्षातच या रस्त्याची पुन्हा एकदा दयनीय अवस्था झाली असून यामुळे येथील स्थानिक नागरिक, विद्यार्थी, रुग्ण यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय.
या ठिकाणी आम्ही आज या रस्त्यावरती आम्ही भात लावत आहोत. चांगल्या रीती हे रस्त्यावरती टाकलं आहे.
याच विरोधात आक्रमक झालेल्या स्थानिकांनी आज भात लागवड करत सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध व्यक्त केला.
अशा पद्धतीने या मार्गावरती खड्डे पडलेले आहेत. अजूनही प्रशासनाला जाग आलेली नाही. प्रशासनाला एकच विनंती आहे की आम्हाला हे रस्ते शेत लावणीसाठी करून द्यावेत.